आज मी तुम्हाला पाच पांडवाची आणि द्रुपदी मातेची आणि कृष्ण भगवंताची कथा सांगणार आहे. ताट विस्तारी रुक्मिणी, देव बैसले भोजनी. इतक्यामध्ये अकस्मात ध्वनी उठला कानात, ताट लोटी चक्रपाणी. भोजनास बसलेले भगवान श्रीकृष्ण, शब्द कानामध्ये आले, ए भगवंता, ए कृष्ण भगवंता, ए गोविंदा, ए श्रीहरी, धाव आता धाव तू या ठिकाणचे. शब्द येऊ लागले कानावर, ए केशवा, ए महादेवा, लवकर ये, मी लई मोठ्या संकटामध्ये सापडले. असं द्रुपदी माता वारंवार देवाला आव्हान करू लागल्या. आणि मग भोजनाला बसलेले देव तसेच उठले. रुक्मिणी माता म्हणू लागल्या, देवा तुम्ही असं का उठलात भोजनाचं? पाची पकवानाचं ताट तुम्हाला वाढलेलं आहे आणि तुम्ही भोजन न करता असं का चाललात? नाही ग रुक्मिणी, आता मला गेल्याशिवाय भागच नाही. सहस्त्र ऋषी त्या ठिकाणी घेऊन दुर्वास ऋषी आणि गेलेले आहेत वनामध्ये, आणि द्रौपदी काय भोजनाला वाढणार आहे? वेळ नाही, अवेळी आहेत ते, आणि संध्याकाळच्या टायमाला थाळीमध्ये अन्न येत नाही, म्हणूनसाठी मला हाका मारत आहे, मी गेलंच पाहिजे. मग हे कुठून शब्द येऊ लागलेत हे कळना गेले. एक एक केशवा, ए गोविंदा, ए माधवा, धाव धाव लवकर, माझे पांडव संकटामध्ये आहेत, असे हाका मारू लागले. आणि धावा करताना देव तिथून तसेच उठले आणि गरुडावर वेगाने निघून गेले. आणि गेल्याबरोबर म्हणले, द्रौपदी मी आलेलो आहे, तू का हाका मारत होतीस? देवा खूप मोठं संकट पडले मला. कशाचं संकट पडले? मी पाठीराखी असताना तुला कसल्या मोठ्या संकटात पडलीस तू? हे मला खूप भूक लागली, अगोदर मला भोजनासाठी दी, काही का होईना. देवा तुम्ही पण मला संकटात मध्ये टाकू लागलात, आज मी तुम्हाला काय भोजनाला देणार आहे? माझी थाळी धुवून मी पालथी घातलेली आहे आणि माझे सूर्योदय झाल्याशिवाय माझ्या थाळीमध्ये अन्नच येत नाही. आज मी तुम्हाला काय काय देणार आहे भोजनासाठी? देव म्हणाले, आधी देवं लागते आणि घेवं लागते, म्हणूनसाठी आधी भक्ती करावं लागते आहे आणि त्यावेळेस देव प्राप्त होते. ज्या माणसानं भक्ती नाही तिथं देव नाही, जिथं भोग नाही तिथं देव तृप्त होत नाही. परमेश्वराला सध्या दररोज असणारा भोग चढवावं लागतंय, त्यावेळेस देव तृप्त होतो. गायींना देव लागते, भूतपिशांना घास नेऊन ठेवावं लागतंय. अशा प्रकारे द्रौपदीला म्हणू लागले, मला काही का होईना दे. त्यावेळेस द्रौपदी म्हणते, माझ्याकडे देण्यासाठी तुम्हाला काहीच नाही, बघ तुझ्या थाळीमध्ये काय आहे का. आणि खरंच मग द्रौपदी मातेनं थाळी बघितली, पालथी घालून ठेवलेली, तर एवढंच पान त्याच्यामध्ये होतं. आणि ते पान घेतलं आणि मातेनं देवाला भक्तिभावनेनं खाण्यासाठी दिलं. आणि देवाने ते तृप्त करून असं मनानं शांततेनं खाल्लं आणि लगेचच ढेकर आली देवाला. तर तिथं 33 कोटी देव होते, ते तृप्त झाले, सगळे ढेकरा देऊ लागले. आणि इकडं दुर्वास ऋषीला असं देवाने सांगितलं की तुम्ही जावा ऋषी महाराज, दुर्वास ऋषींना भोजनासाठी आलेली होती. त्या टाईम नव्हता, वेळ नव्हता. संध्याकाळच्या टायमाला तुम्ही गंगेची स्नान करा, तोपर्यंत आम्ही भोजनाची तयारी करता. आणि मग स्नानाला गेलेली त्या ठिकाणी गेल्यानंतर स्नान करत असताना सगळ्या ऋषींनी ढेकर दिली आणि सांगितलं, दुर्वास ऋषी म्हणते, आता तरी असणारा सहदेव आपल्याला भोजनासाठी सांगण्यासाठी आला होता, आपल्याला तर खूप भूक लागली होती, आता आपल्याला भोजन केल्याशिवाय तर पर्याय नव्हता आणि आपण तर इथं तृप्त झालो, आता काय करावं लागेल मग, आता आता काही इच्छाच राहिली नाही भोजनाची. सगळे ऋषी असणारे पोटात तृप्त झाले, मुलाले स्नान करू लागले, झोपी जाऊ लागले, लुळू लागले, भोजनाची तिकडं इकडं असणार काय केलं तर द्रुपदीनं लगेच असणार तिथं अन्नच प्राप्त, ढिगारच्या ढिगारी अन्न येऊ लागलं. आणि मग वनवासामध्ये असताना काय खातेल म्हणून सूर्याची प्रार्थना केली होती आणि सूर्याची प्रार्थना केल्या सूर्याच्या असणारं प्रवाहामुळं सूर्यानं प्रसन्न होऊन त्यांना अन्न खाण्यासाठी थाळी दिलेली होती आणि एवढं पाची पक्वानाचं अन्न थाळीमध्ये येत होतं त्यावेळेस. आणि मग एवढं येऊ लागलं आणि त्यावेळेस काय इकडं ऋषी तृप्त झाले. मग आपल्या जर घरी असणारं कृष्ण भगवान तृप्त झाले, काहीच कमी पडणार नाही. त्या ठिकाणी जर कृष्ण भगवान 33 कोटी देव असले तर दुसऱ्याही देवाचं स्मरण करण्याची गरज नाही. पायरी पायरीनं चढण्यापेक्षा एकदाच वरच्या पायरीवर गेल्यावर कृष्ण भगवंताचीच प्राप्ती आहे. म्हणून सूर्यदेवतेची पूजा कधीही करू नका, फक्त कृष्ण भगवंतालाच भजा. ध्यानापासून, मनापासून आणि ज्ञानापासून कसल्याही संकटामधून परमेश्वर तुम्हाला सोडवल्याशिवाय राहणार नाही.